नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये आपलं. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला गणपतीचा अपार धनप्रदायक मंत्र सांगणार आहोत. तरी व्हिडिओला पूर्ण पहा. ह्या मंत्राची पूर्ण नियमाने याची साधना करा, म्हणजे आपल्याला निश्चितच गणपती अपार धनप्राप्ती देतील, आपल्या सर्व कामामध्ये सिद्धी देतील. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या मंत्राची साधना आपल्याला कोण्या प्रकारे करायची आहे. मित्रांनो, शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारी या मंत्राची साधना आपल्याला आरंभ करायची आहे. शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारी आपण सकाळी स्नान करून शुद्ध होऊन शुद्ध लाल वस्त्र धारण करून बसण्यासाठी सुद्धा लाल रंगाचे आसन घ्या आणि नंतर आपल्यापुढे एक पाट मांडून पाटावर लाल वस्त्र टाका आणि त्यावर थोडेसे तांदूळ टाका आणि तांदळावर एक वाटी ठेवा आणि त्या वाटीमध्ये सुद्धा थोडे तांदूळ टाकून त्यावर गणपतीची मूर्ती स्थापित करा. ह्यानंतर गणपतीची पंचोपचारी पूजा करा. पूजामध्ये लाल कनेरीचे फूल गणपतीला अवश्य वाहा आणि त्यानंतर लाल कनेरीच्या फुलाची माळ गणपतीला अर्पित करा आणि लाल रंगाचा कोणत्याही प्रकारचा नैवेद्य गणपतीला अर्पण करा. आणि ह्या मंत्राची साधना करते वेळेस आपल्यापुढे अखंडित दीप लावून ठेवा, सुगंधी धूप लावा आणि पूजा झाल्याच्या नंतर आपण रुद्राक्षाच्या माळेवर ह्या शक्तिशाली मंत्राचा दररोज 21 माळा जप 21 दिवस करायचा आहे. तर मित्रांनो, ही साधना आपल्याला 21 दिवस करायची आहे. 21 दिवसात हा मंत्र सिद्ध होईल. आणि ह्यानंतर आपण प्रत्येक दिवशी सकाळी स्नान करून केवळ एक माळ दररोज जाप करायची आहे. तर मित्रांनो, ह्या मंत्राच्या प्रभावाने आपल्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी दूर होईल. आपल्या घरामध्ये सदैव सुख शांती नांदेल आणि आपल्याला अपार धन, पैसा, ऐश्वर ह्याची प्राप्ती होईल. आपण जे बी कार्य कराल त्यामध्ये आपल्याला पूर्णतः सिद्धी प्राप्त होईल. म्हणजे ज्या कामाला तुम्ही हाती घेशाल ते काम पूर्णपणे यशस्वी होईल. तर मित्रांनो, हा गणपती देवाचा खूप शक्तिशाली मंत्र आहे. ह्याने आपल्याला धन, सुख, ऐश्वर, संपत्ती प्राप्त होईल आणि ह्यासोबत आपल्याला कार्यसिद्धीसुद्धा प्राप्त होईल. म्हणजे आपण जे कार्य कराल त्यामध्ये आपल्याला सिद्धी प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या मंत्राची साधना करा आणि निश्चितच या मंत्राचा लाभ घ्या, आपल्या जीवनाला आनंदी करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य लिहा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला धन्यवाद.